नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात जर आपण बघितलं तर अनधिकृत फेरीवाल्यांवर गेल्या अनेक दिवसांपासून कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून सध्या कारवाई करण्यात येते, परंतु या फेरीवाल्यांना हक्काची जागा मिळा देण्यात यावी अशी मागणी अनेक फेरीवाल्यांकडून गेल्या अनेक दिवसांपासून होते आणि याचाच कुठे याचीच गंभीर बाब लक्षात घेऊन अ, कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड अ, यांनी अ, काही नऊशे नव्वद फेरीवाल्यांची अ, नोंदणी केलेली आहे आणि या नऊशे नव्वद फेरीवाल्यांमधून वीस जणांची कमिटी त्या ठिकाणी बसवण्यात येणार आहे आणि नऊशे नव्वद अ, फेरीवाल्यांमधून आठ जणांना हे फ नऊशे नव्वद अ, फेरीवाले मतदान करणार आहेत. आपण नगरपालिकेच्या अ, नोटीस बोर्डवर जर बघितलं तर नऊशे नव्वद फेरीवाल्यांची या ठिकाणी यादी लावण्यात आलेली आहे. यामध्ये संपूर्ण माहिती नऊशे नव्वद फेरीवाल्यांची या ठिकाणी बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. वीस लोकांची कमिटी यामध्ये बसवण्यात आलेली आहे, त्यामध्ये अनेक अधिकारी देखील असणार आहेत आणि त्या नऊशे नऊ या नव्वद नऊशे नव्वद फेरीवाल्यांमधून आठ जणं त्या कमिटीमध्ये घेण्यात येणार आहेत. बदलापूर शहरात जर आपण बघितलं तर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात अ, होत असते आणि ते तीच अ, वाहतूक कोंडी कुठेतरी कमी करण्यासाठी अ, बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर गेले अनेक दिवसांपासून अ, स्वतंत्र जागा अ, स्वतंत्र जागा अ, फेरीवाल्यांना असावी अशी मागणी अ, फेरीवाल्यांकडून अ, कर फेरीवाल्यांकडून मोठ्या प्रमाणात होते आणि त्यासाठीच अ, हे पाऊल मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उचलण्यात आलेलं आहे. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.